लोकांनी बनवलेले. ह्याचं जे वजन आहे, आता तुम्हाला व्यास माहिती आहे का काय म्हणतात ते? तर या टोकापासून त्या टोकापर्यंतचं अंतर त्याला व्यास म्हणतात. तर ते किती आहे? इथं छोटं आहे, पण मेन जी खोडदची दुर्बीण आहे जीएमआरटी, त्याच्या तीस अँटेना हे जवळपास दीडशे फूट आहे. म्हणजे इथून त्या गाडी इतकं आहे, थोडं कमी. एवढी मोठी एक एक अँटेना आहे, तशा तीस अँटेना आहेत. किती आहेत? इंग्रजी वाय आकारात आहेत. की कोणत्या आकारात आहेत? वाय आकारात. आणि त्याची सगळ्यांची मिळून एक दुर्बीण बनलेली आहे. तर हे सगळं लोखंड आहे, वरती स्टेनलेस स्टील, याला आरसा आहे जाळीचा. त्या जाळीच्या आरशातनं रेडिओ प्रकाश येतो आणि तो आपल्याला यावरती रेडिओ डोळा आहे तो घेतो. आणि मग याच्यामध्ये जसं रेडिओच्या आतमध्ये इलेक्ट्रॉनिक्स असतं प्रणाली, ती याच्यातनं सांगते की काय आहे वरती, आकाशगंगा आहे का, की तारा, मृत्यू झालेला तारा आहे का, सुपरनोवा म्हणतो त्याला, किंवा अनेक खगोलशास्त्र. तर ही दुर्बीण तयार करायला आपल्या शास्त्रज्ञांना आणि इंजिनियर्सला सहा वर्ष लागली फक्त. पण अशा किती अँटेना आहेत? तीस वाय आकारामध्ये, आणि जगातली ही सगळ्यात मोठी दुर्बीण. अजून काय प्रश्न आहे का तुला? विचार. आता ही बनली कशी आहे?